स्वामी भक्त हो, अनेक वेळा आपल्याला कळत नाही की मी कोणतं नातं जपावं. आपल्याला कळत नाही की मी कोणतं नातं जपावं. एक असाच आपला स्वामी भक्त आपल्या एका साथीदाराला घेऊन भेटायला आला होता. आला तो <clears throat> खूप वर्षांनी आला. मध्यंतरीचे काही वर्षे काही तो संपर्कात नव्हता. तो आला, मी त्यांचं प्रेमाने स्वागत केलं. या, खूप दिवसाने आलात. हो, ते काय झालं, मग ते ह्याचं हे होतं, त्यामुळे मग तिथे मला जायला लागायचं, मग त्याच्याशी माझं नातं आहे ना, मग ते जपायला हवं ना. म्हटलं बरोबर आहे, उत्तम. त्यानंतर मग ते झालं, मग त्यांनासुद्धा वाईट वाटेल, म्हणून मग कसं आहे, नातं खराब व्हायला नको ना. म्हटलं बरोबर आहे. त्यानंतर आणखीन हे झालं, त्यानंतर आणखीन ते झालं, असं तो जीव सांगू लागला मला. म्हटलं काय हरकत नाही, आता येणं का केलं? कारण बऱ्याच कालावधीनंतर आलायत आपण, आता काय येणं केलं, आपण सहज आलायत का? नाही, तसा सहजच आलो आहे. तसा म्हणजे नाही, म्हणजे तसा मी सहजच आलो आहे, पण एक दोन प्रश्न पण होते, एक दोन प्रश्न पण होते. बरं काय आहे? तर त्याने मला त्याचा प्रश्न सांगितला. जसे इतर लोक सांगतात तसंच सांगितलं. त्याच्या प्रश्नाची चर्चा करण्याचं काही कारण नाही आपण. त्याने प्रश्न सांगितला मला. मी म्हटलं अरे आता तू जी जी नाती जपलीस असं सांगितलंस, त्यापैकी एकही नातं तुझ्या कामाला आलं नाही का रे? कारण हा प्रश्न तसा सोपा आहे. तुझ्या जपलेल्या नात्यांचा आधार घेऊन जर तो सोडवण्याचा प्रयत्न केला असतास तर तो निश्चितपणे सुटला असता. तर तो खाली मान घालून बसला. म्हटलं काय झालं बाबा, काय झालं ते तर सांग. तर तो काय म्हणाला की माझी जी जी प्रापंचिक नाती मी जो जप जपण्याचा प्रयत्न केला, जोपासण्याचा प्रयत्न केला, तर ह्या माझ्या प्रश्नासाठी मी त्या त्या प्रत्येक नात्याकडे गेलो, त्या त्या प्रत्येक नात्याकडे गेलो, पण मी अडचणीत आहे, पण मी अडचणीत आहे हे पाहिल्यानंतर प्रत्येक नात्याने माझ्याकडे पाठ फिरवली. श्री स्वामी समर्थ.
म्हटलं मग आता इथे काय आहे मग? नाही, काय करणार आता, कोणीच मला साथ देत नाही, कोणीच माझ्या सहाय्याला येत नाही. म्हणून मग मी म्हटलं स्वामींच्या चरणाशी जावं आणि त्यांना सांगावं. काही हरकत नाही बाबा, काही हरकत नाही. स्वामींच्या चरणाशी आल्यानंतर आणि स्वामींना जर तू शुद्ध भक्तिभावाने सांगितलंस तर स्वामी निश्चितपणे तुला सहाय्यभूत होतातच. मात्र महत्त्वाचं काय आहे, मात्र महत्त्वाचं काय आहे तर आपण नातं कोणाशी जपायचं हे आपण ठरवणं अत्यंत महत्त्वाचं. प्रापंचिक नाती जपताना तुला स्वामी चरणाशी असलेलं तुझं नातं तोडण्याची काही आवश्यकता होती का बाबा? तो काहीच बोले ना. स्वामी भक्त हो, प्रापंचिक नाती जपावी, मात्र त्यासाठी आपलं जे स्वामी चरणाशी नातं आहे त्या स्वामी चरणाशी असलेल्या नात्याची आहुती देण्याचं यत्किंचितही कारण नाही. सर्वप्रथम आपण काय जपायचं? श्री स्वामी समर्थ चरणाशी असलेलं आपलं नातं. अन्यथा बाकी सगळी नाती जेव्हा फोल ठरतात तेव्हा मला त्यांच्या चरणाशिवाय दुसरा कुठला आधार शेषच राहत नाही. मी हे त्याला सांगितलं. त्याचा साथीदार जो होता तो काही स्वामी भक्त नव्हता, तो त्याच्या सोबत आला होता. तो मला काय म्हणतो, असं कसं म्हणता तुम्ही, स्वामी चरणाशी नातं जपायचं म्हणजे काय करायचं? ते काय नुसते बसलेले असतात, काम ना धंदा त्यांना. <laughs> काय म्हणाला? मग त्याचं अज्ञान बघा. ते काय नुसते बसलेले असतात मठात, काम नाही धंदा त्यांना. अरे बाळा, त्यांना कामधंदा आहे किंवा नाही हे तुला ठाऊक नाही. अरे पण उद्या जर तुला त्यांनी कामाला लावलं, उद्या जर त्याने तुला कामाला लावलं तर तुझे किती जन्म कष्ट काढण्यात जातील ह्याची तुला कल्पना नाही, कारण तू त्या सामर्थ्याला ओळखत नाहीस. म्हणतो तू कशाला, हा तर त्यांचा भक्त होता तुझ्या बरोबर बसलेला, त्याने ओळखलं नाही तर तू काय ओळखणार?
म्हणून स्वामी भक्त हो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय आहे की स्वामी चरणाशी असलेलं आपलं नातं जपायचंच, पण त्याचबरोबर त्या सामर्थ्याला ओळखण्याचा प्रयत्न करावा. तो कोणीतरी मठात बसलेला आहे, ती मठात मूर्ती आहे, ती मठात प्रतिमा आहे, या गोष्टी आपल्या कल्याणाच्या नाहीत. मठात स्वामी बसलेले आहेत हे स्वतःला दृढपणे सांगावं आणि आपल्या ठाई असलेली श्रद्धा अधिक दृढ करण्याचा प्रयत्न करावा. आपल्याला त्यांच्याकडून शाश्वती आहे की आपल्याला जीवनामध्ये कधीच गटांगळ्या खाण्याची पाळी येणार नाही. आपला प्रश्न कितीही बिकट असला तरी स्वामी त्या प्रश्नाची निश्चितपणे उकल करतातच. होय.